रामराम मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा काय मग आणाला सकाळ सकाळी उठेल तो बघा इथं देवापूरला येऊन. मग काय आणायची लगेच गाडी घेऊन निघाल्या बघा. चल मला चाय प्यायला. मग मस्तपैकी चाय पाणी पिऊन आल्या बघा इकडे. आणा सिगरेट मारू आलता, हिळो करायला भिडू आलता. मग काय गोरख होता, दत्ता होता. दत्ताचे पाय बघा असे असे बेंड झालेले हात. मग काय गोरखला न दत्ताला रशी बांधायला लावलो बघा. त्यामुळे बांधून घ्या म्हणलं, पाण्याचं पोझिशन काय सांगता येईना. काय गोरखला तर दुनियाचा मोबाईलचा नाद लागला होता, डोसं खाजू खाजू बघू लागला मोबाईल. चल बापू म्हणलं आता डोसं खाजू नको आता, चल म्हणलं गाडी भरायचं बघूया आता. मग काय फायनल आपल्या टार्झनचा आलता की नंबर लोडिंगसाठी. आठ नऊ वाजले होते. चला आज म्हणलं आता जाऊन भरून घेऊ आपलं टार्झन. इथं आलो बघा काट्यावर, बरोबर स्टॉपच्या नावाच्या वरी पाठीवरच कावळा थांबला होता. देखरेख करू आता कोण थांबालय कोण चलय, कोणी थांबणार चलय काय हे पण चौकशी करू आलता कावळा. करत राहा बापू म्हणलं जातो पण नाही. मग काय सगळी रात्रच गेली ते बघा भरून निघण्यामध्ये. चला मला आता निघावा आता खन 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 खन. आपला होता माल अं, देगलूरचा खानापूर फाट्याचा. चला मला जावा. मग काय निघालतो बघा खन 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 जावा म्हणलं. हे गाडीचा ॲक्सिडेंट दिसला रस्त्यामध्ये, सगळी पुरी गाडी चुरा झाली होती. मग काय दत्ताला दिलो बघा गाडी चालवायला, थोडं चढला जाताना आपला चलून कटाळा आलता. मग काय महाराष्ट्रामध्ये एंट्री झाल्या झाल्या तर दमच खायना गेला. देशी घे देशी घे म्हणू लागला. घेतला देशी बगर पाण्याची, हाणला थोडं पाणी घोडभर टाकून. ती बापू म्हणलो तुझं मोठं बसू दे म्हणलो, चल म्हणलो. मग काय नरसीच्या गाडी लावून निघालो की जावा म्हणलं नांदेडला. आलो बघा इथं विकाच्या दुकानला. संग्रामाना होता, माधव होता, सुधीराना होते, पिंटू भाऊ होते, उमेसाना होता, सिरिया होता. सु- सु- तर आम्हाला सगळ्याची भेट घ्यावा. सायनाताना आलं इकून. काय साहेब शेठ होते बघा, साहेब शेठ एंट्री झाली. तर आम्हाला सगळ्याची भेटी गाठी घेऊन नंबर एक पैकी आता जावा म्हणलं गावाकडं. मग काय हो गावाकडून आलो की मोटरसायकल घेऊन जावा म्हणलं आता. आपला सकाळ सकाळी त्या काय गाड्या भेटत नव्हत्या, आम्हाला फोनावर फोन लावला आले ते डायरेक्ट घेऊन जावा म्हणलं आता नर्सीलाच गाडी फटाफट नेऊन लावा म्हणलं आणि गाडी आपलं टार्झन घेऊन जावा म्हणलं. घेऊन निघालो बा टार्झनला. आपला ब्लॉग कसा वाटला काय नाही कमेंट करून सांगा. आता करायची आता खानापूरला खाली. आता बघू आता मला कुठं सांगते काय नाही. चला मग आता जाऊन फटाफट खाली करून घेऊ.